सुपर टेस्टी आणि बघताच तोंडाला पाणी सुटणारी आणि इन्स्टंट कोणतीही बरकराची भाजण्याचं न करता पटकन होणारी ही चकली करूया त्यासाठी फक्त एवढा एक करभर मी पोही ले ले पोहे घेतलेले आहेत पोहे आपण रेग्युलर जे पोहे करतो कांदा पोहे ते घेतलेले आहे कारण सर्वांच्याच घरामध्ये ते जास्त अवेलेबल असतात किंवा तुम्ही दुसरे पण पोहे तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता आधी गॅसवरती कढाई ठेवायची कढाई पूर्णपणे कडक गरम करून घ्यायची अजिबात पाणी नको राहिला पोहे टाकून घ्यायचे आहे पोहे थोडे रोस्ट करून घ्यायचे तर ज्या कपने मी पोहे घेतले तेवढाच अर्धा कप मी तर बेसनपीठ घेतलेला आहे बेसनपीठामुळे चटणीची टेस्ट खूप छान येते आणि त्याचा कलर आणि टेस्टमध्ये खूप सारा फरक जाणवतो आपल्याला आणि फक्त एवढ्या दोनच वस्तू आपण भाजून घ्यायचे बाकी ते तुम्हाला याच्यामध्ये भाजून घ्यायची काही गरज आहे त्याला भाजून घ्यायचं कारण म्हणजे जे पोहेंमध्ये किंवा बेसनपिठामध्ये थोडाफार नरमपणा असतो तो, तो निघून जाईल आणि ते खूप रोस्ट होतील तुम्ही बघू शकता भाजल्यावरती पोहे एकदम कुरकुरीत झालेले आहे म्हणजे आपली मिक्सरमध्ये टाकल्यावरती पटकन पावडर तयार होईल थोडं थंड झालं की हे मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पावडर तयार करून घ्यायची आहे बाकीच्या जर चकली करायचं म्हटलं ना तर खूप टाईम जातो भाजणी तयार करा मग मिक्सरला लावा ला किंवा चिक्कीतून दळून आणा आणि त्याची प्रोसेजर खूपच अवघड आहे म्हणून ते करायलासुद्धा आपल्याला कंटाळा येतो आता ही चकली एकदम पटकन होणारी आणि टेस्टीसुद्धा बनते त्यानंतर आता तिसरी वस्तू म्हणजे इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ज्या कपने पो घेतले तेवढंच दीड कप मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं होतं तांदळाचं पीठ करायचं एकदम सोपं आहे थोडे तांदूळ घ्यायचे स्वच्छ धुवून घ्यायचे सुकले की पीठ तयार करून घ्यायचं त्याच्यामध्ये लगेच आपण पोहेंचं आणि बेसनचं पावडर टाकून घ्यायचं आहे तर एक चमचा मी इथं ता ओवा टाकलेल्या आहेत दोन चमचे त्याचं मी ते टाकून घेतलेलं आहे टेस्ट आणि कलरसाठी इथं मी लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा थोडी हळदसुद्धा टाकून घेतलेली थोडंसं हिंग चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे खर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता आणि हे पूर्ण मसाले पीठला छान मिक्स करून घ्यायचं तर भाजणीला अजून खमंग बनवण्यासाठी इथं मी दीड चमचा मी कडकडीत कर इथं मी तूप गरम करून घेतलेलं होतं आता तूप गरम असल्यामुळे ते हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि तुपामुळे अजून छान खमंग बनतात पूर्ण तूप पिठाला लावून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं मिक्स करून झालं त्याचा कलर आपोआपच चेंज होतो हळद आणि मसाला आणि तुपामुळे त्याला खूप छान कलर येतो आणि हो हे पीठ भिजताना अजिबात थंड पाणी यूज करायचं नाही थंड पाण्यामुळे चकली येणं तुटते त्यांना सुद्धा मध्ये ब्रेक होते आता मी ते एवढा एक कप भर म्हणजे ज्या कपने पोहे घेतले ना तेवढंच एक कप भर मी तर गरम पाणी घेतलेलं आहे ते पण पाणी आपण नॉर्मली जसं कणिक मत थोडं थोडं टाकून पीठ मध्ये इथं मळून घ्यायचं आहे वाटल्यास तर तुम्ही एखादा दोन चमचा वरून तुम्ही इथं पाणी वापरू शकता जर गरज पडली तरच वापरायची मी एवढा कप भर पाणी यूज करून ही कणिक मळून घेतलेली आहे बघा छान प्रकारे मौसर कणिक मळली गेलेली आहे इथं परत थोडंसं वरून अर्धा चमचा अर्धा चमचा ते तेल टाकून परत थोडं कणिक मळून घ्यायचं आहे आणि पूर्णच्या पूर्ण पाणी मी इथं वापरलेलं होतं एवढं पाणी एकदम परफेक्ट मेजरमेंट होतं या कणिकसाठी चकली बनवण्याची जर परफेक्ट रेसिपी जर माहिती असली ना तर घरीच मार्केटसारखे चकली तयार होतात वरून जर असं तेल लावून घेतलं ना पिठाला म्हणजे आपलं चकली साच्यामध्ये टाकल्यावरती अजिबात ब्रेक होणार नाही सरळ चकली अशी गोल बनते चकली कुरकुरीत व्हावी ना म्हणून काही जण मैद्याची चकली करतात किंवा मैदा वापरतात चकली करताना पण चा सा, ते आरोग्यासाठी घातक आहे म्हणून मैदा अजिबात वापरायचा तेल लावून पिठाचा छान असे रोल्स तयार करून घ्यायचे आहे तुमच्याकडे जो साचा असेल तुम्ही त्या साच्यामध्ये ही पीठ तेल आधी ग्रीस करून घ्यायचंय भांड्याला म्हणजे चिपकणार नाही कळला गेलं तर खूप साऱ्या चकल्यांचा प्रकार आहे भाजणीची चकली मुगाची चकली गव्हाच्या पिठाची चकली भरपूर सारे प्रकार आहे पण ही चकली खूपच कुरकुरीत पंधरा ते वीस मिनटाच्या आत ह्या चकल्या तुमच्या तयार होऊन जातात काही जण म्हणतात चकलीच्या पीठाने थोडं सक्त भिजवायचं आहे जर तुमची चकली जर साच्यामधून ब्रेक होत असेल ना तर पूर्णच्या पूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे थोडंसं परत हा पाण्याचा शिमका मारायचा आहे पीठ थोडंसं मॅश करून म्हणजे मळून घ्यायचं परत आणि ते साच्यामध्ये करायचा तुमच्या चकल्या हंड्रेड पर्सेंट अजिबात तुटणार नाही जास्त कडक पीठ भिजल्यामुळे सुद्धा ती चकली ब्रेक होते अशा प्रकारे मी सर्व या चकल्या काढून घेतलेल्या होत्या साच्यामधून अजिबातच तुटलेलं नाही इथे तेल गरम करायला ठेवलेलं करा आहे तेल एवढं गरम करायचं आहे मीडियम जास्तही नाही अजिबात कडक करायचं नाही तर लगेच चकलीचा कलर चेंज होतो चकली टाकायच्या वेळी अशा प्रकारे चमच्याचा वापर करा म्हणजे तुमचे चकलीचा आकार चुकणार सुद्धा नाही आणि जशी तशी चकली तळली चेक करून बघितलं होतं बघा तेल एकदम छान गरम झालेला आहे आणि हलक्या हाताने अशी चकली सोडायची आहे अजिबात येणार आहे तर तुम्ही ह्या मेजरमेंटने करा आणि पिठाचा ब्रेक जर झाला तर हलक्या हाताने परत मीठ मळून घ्या दोन टिप्स तुम्ही कोणतीही चकली करताना जर फॉलो केल्यानंतर तुमच्या चकली एकदम परफेक्ट बनतात तुम्ही कोणत्याही भाजणीची करा मुंगाची करा ज्वारीची करा छान तळला गेला की चकली अशा पलटून घ्यायच्या आहेत आणि खालून पण छान तळून घ्यायचं आहे आणि त्याला गोल्डन ब्राऊन असा कलर लागत केलं की के दोन ते तीन मिनिटाच्या आत चकली छान तळली जाते मीडियम टू लो गॅसवरती नंतर तुम्ही याला तळून घ्यायची आहे जास्ती लो गॅसवर पण चकली खूप थंडी अशी तळली जाते म्हणून थोडंसं मीडियम टू हाय गॅस पाहिजेच सध्या आता सर्वांनाच भाजणीच्या चकल्या करायला खूप कंटाळा येतो कारण खूप वेळ जातो मग अशा प्रकारची इन्स्टंट चकली तुम्ही ट्राय नक्कीच करू शकता आणि तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही फ्रेंड्सच्या फॅमिलीबरोबर नक्कीच शेअर करा म्हणजे इन्स्टंट चकलीची रेसिपी त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचेल परत बाकीची चकली पण मी अशाच प्रकारे सर्वात तळून घेतलेल्या तर तुम्ही बघू शकता चकलीला किती सुंदर अशा कलर आलेला सर्वच चकली अशा कुरकुरीत सुद्धा बनल्या होत्या चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका कसा वाटला कमेंट करा चला तर मग भेटूया एक नवीन सोबत खा प्या मस्त रहा बाय बाय